नमस्कार, मी आज मस्त अशी टोमॅटोची रस्सा भाजी करणार आहे. त्यासाठी मी इथे हे 2 टोमॅटो घेतले आणि 2 कांदे घेतले. तर हे दोन्ही पण आपल्याला एकदम बारीक असं कापून घ्यायचे. कापून घेतलेत मी आणि टोमॅटो पण कापून घेतलेत. कांदा एकदम असा बारीक कापून घ्यायचा. आता आपण याची भाजी तयार करू. कढईमध्ये 1-1.5 चमचा तेल टाकायचं. तेल तापल्यावर त्यामध्ये थोडी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की थोडे जिरे टाकायचे, थोडा कढीपत्ता आणि आता कांदा टाकून घ्यायचा. हा कांदा चांगला आपल्याला लालसर परतून घ्यायचा. कांदा आपला लालसर भाजून झालाय. आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. हे परतून झाल्यावरती आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं, बुडेल इतपत. आणि हे 5-10 मिनिटं शिजवून द्यायचं. आता 5-10 मिनिटं झाले, हे छान असं शिजले. आता आपल्याला यातलं थोडंसं टोमॅटो आणि कांदा काढून घ्यायचं, 1-2 चमचे, आणि ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. त्यामध्ये टाकायचे आता आपल्याला थोडी हळद, आवडीनुसार मिरची पावडर आणि ही थोडी भिजवलेली मूग डाळ. आणि यामध्ये आपल्याला आता टोमॅटो आणि कांदा काढून घेतला, त्याची ग्रेव्ही करून टाकायची. आता ही टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही टाकून घ्यायची आणि पाणी टाकायचं आपल्याला हवं तेवढं. हे असं इतपत पाणी होतं, अशी दाटसर ठेवायची, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडंसं 1-1.5 चमचा आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं.
आता याला 10-15 एक 10 मिनिटं उकळू द्यायचं फक्त आपल्याला, जास्त नाही. मस्त आपली असं ही आता टोमॅटोची रस्सा भाजी तयार आहे. हे पहा, एकदम एक जीव एकदम व्यवस्थित झालेली. आता आपल्याला गॅस बंद करायचा. आता ही भाजी आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची. ही टोमॅटोची रस्सा भाजी भातावर एकदम छान लागते किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर. याच्यावरती थोडीशी शेव टाकायची. मस्त आपली ही टोमॅटोची रस्सा भाजी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.